नमस्कार, welcome everybody to Market Marathi. ठीक आहे, सर्वांचं हार्दिक स्वागत आहे मार्केट मराठीच्या मेन जवळपास निफ्टी बँक निफ्टी अनालिसिस आणि त्याबरोबर स्टॉक अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरू करूयात का? इथून थेट आपण जाणार पुढच्या स्लाइडवरती, बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीचा आधीचा अनालिसिस. आज बँक निफ्टीची एक्सपायरी थोडीफार का असा ट्रेंडिंग झालेली आहे. काल मी म्हटलं होतं, काल म्हटलं होतं अगेन काल म्हटलं होतं फॉर्टी सेवन थाउजंडची लेवल, सत्तेचाळीस हजारची लेवल एक चांगली रिजेक्शन म्हणून काम करताना बघायला मिळू शकते. ब्रेकआउट भेटला साईडवेज ओपन फोर्टी सेवन थाउजंडच्या आसपास, सत्तेचाळीस हजारच्या आसपास थोडीफार तर काय असेल आपल्याला टार्गेट बघायला मिळालं. त्याच्यानंतर मार्केट थोडंफार खाली आपल्याला बघायला मिळालं. इन अदर हँड निफ्टीचा विचार केला तर निफ्टीने एक बुमिंग मुवमेंट दिली, कोणामुळे? लाडक्या रिलायन्समुळे. ठीक आहे, चला आपण सुरू करूया आणि थेट इथून उडी मारूया आपल्या क्रोमवरती. क्रोमवरती आल्यानंतर एवढं आपल्याला क्लिअरली बघायला मिळते काय की निफ्टी जी आहे बघा एक चांगली मुवमेंट, म्हणजे जवळपास काय म्हटलं होतं ह्या रेंजमध्ये ओपन झाला तर बघा ह्या रेंजमध्ये ओपन झाला आणि त्याच्यानंतर निफ्टीने आज आपल्याला मुवमेंट दिली, एक चांगली मुवमेंट. जवळपास तुम्ही विचार करू शकत नाही, एक चांगल्या लेवल आपल्याला प्रॉफिट बघायला मिळालं. त्याचबरोबर थोडेफार एक सेलिंग आपल्याला बघायला मिळाले. त्याच्यानंतर फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजचा सपोर्ट घेऊन निफ्टीने ह्या रेंजच्या आसपास आपल्याला एक चांगल्या नोटवरती क्लोजिंग आपल्याला बघायला मिळाले निफ्टीसाठी, हे लक्षात असू द्या. उद्या निफ्टीची जवळपास एक्सपायरी असणार आहे. सो निफ्टी क्लिअर कट बघायला मिळते काय आता कशामध्ये निफ्टी जवळपास ब्रेकआउट रेंज, म्हणजे जवळपास आधी जिथे बँक निफ्टी होती जवळपास म्हणू शकतो ह्या रेंजच्या आसपास आपण थोडेफार लेवल काढू शकतो. जस्ट अ सेकंड, एक अशी जवळपास काय ही ही जी आहे ही आपल्यासाठी ब्रेकआउट रेंज आहे. हे काय आपल्यासाठी ब्रेकआउट रेंज आहे, लक्षात घ्या. याच्यावरती टिकलं तर डेफिनेटली जवळपास सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे बावीस हजारच्या वरती मार्केट होल्ड केलेलं आहे, ती म्हणजे ही लेवल, याच्यावरती मार्केट होल्ड केलंय. आणि त्यानंतर आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जवळपास काय ही जी लेवल होती त्या थोडाफार हा जो पॅटर्न मी म्हटला होता ठीक आहे, त्याच्यानंतर थोडंफार कॉन जवळपास कन्सोलिडेट झालं होतं, एका रेंजमध्ये मार्केट होतं जवळपास, ठीक आहे, साईडवेज होतं काही दिवस, एक जवळपास दोन दिवस, त्याच्यानंतर आज जवळपास ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न केलाय. बघूया बावीस हजार दोनशेच्या वरती उद्या वरती टिकलं मार्केट तर परत एकदा नवीन एक जवळपास ऑल टाइम हायच्या आसपास परत मार्च करताना निफ्टी बघायला मिळतोय का. ठीक आहे, आता उद्यासाठीचा विचार करायचा झाला तर लक्षात घ्या, सर्वात महत्वाची गोष्ट सांगतोय, उद्या जर ब्रेकआउट चांगला टिकला तर एक ट्रेंडिंग एक्सपायरी आपल्याला बघायला मिळू शकते. म्हणजे जवळपास कोणती ब्रेकआउट कुठे, ही लेवल बावीस हजार दोनशेच्या वरती निफ्टी उद्या होल्ड करणं गरजेचं आहे, ह्याच्यावरती होल्ड केलं तर. आणि त्याचबरोबर आजच्या कॅन्डलचा लो सर्वात महत्वाचा तो म्हणजे हा. आता का महत्वाच्या महत्वाचा आहे त्याच्या पाठचं कारण पण तुम्हाला बघायला मिळते बघा, इथेच ह्याच रेंजच्या आसपास इथे रिजेक्शन घेतलं होतं यदि ह्या कॅन्डलला, ते त्याच्यानंतर ह्या किती, त्याच्यानंतर इथे सुद्धा बघा दोन कॅन्डल्स ह्याच लाईनच्या आतमध्ये क्लोज झालेले आहेत, जवळपास काय चांगली लेवल आहे. सो आता कुठल्या लेवलच्या आसपास आधी रिजेक्शन घेतलं आणि त्याच्यावरती ही जर कॅन्डल टिकत असेल तर लेवल कोणती होणार, सिम्पल क्लीन क्लिअर इझी, कोणती सपोर्ट रेंज, काय सपोर्ट रेंज, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर इथून थेट उडी मारूया आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. आता इथे आल्यानंतर एवढं आपल्याला समजतंय रेंज व्यवस्थित झालेली आहे, ब्रेकआउट एक व्यवस्थित दिलेला आहे कुठल्या ह्या लेवलचा. सो आजचा विचार करायचा झाला तर लक्षात घ्या आजचा हा लो मार्क करूया का, डेफिनेटली येस करू शकतो. ही एक रेंज आपण मार्क करूया आणि त्याच्यानंतर जवळपास ही वरची एक कोणती मार्क करूया बघा, या रेंजच्या आसपास एक व्यवस्थित लेवल मार्क करायची असेल तर ही आता ही मार्क करायचं पाठचं कारण काय बघा, ह्या रेंजच्या आसपास इथे सपोर्ट घेतलेला आहे, बाउन्स बॅक झालेला आहे, त्याच्यानंतर सेलिंग आपल्याला बघायला मिळेल. हे लक्षात असू द्या. थोडेफार वरच्या लेवल सुद्धा आपण ऍड करून घेऊया. आता इथून बघा खालून वरच्या दिशेने जाताना मार्केट बघा इथून ह्या रेंजच्या आसपास ऑलरेडी येते होतं, ह्या रेंजच्या आसपास बघा पहिलं टार्गेट सेट करू शकतो, त्याच्यानंतर ह्या रेंजच्या आसपास दुसरा सेट करा, त्याच्यानंतर ह्या रेंजच्या आसपास तिसरा करू शकतो का कोणती, ह्या रेंजच्या आसपास बघा बघायला मिळते का, डेफिनेटली येस. आणि त्याच्यावरती मार्केट टिकलं तर ह्या रेंजच्या आसपास एक टार्गेट आपल्याला बघायला मिळते. मग वरती आलं तर लास्ट टार्गेट आपलं हेच बघायला मिळते. जवळपास काय एक चांगली मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली बावीस दोनशेच्या वरती, ते हे टार्गेट म्हणजे जवळपास सगळेच बघायला मिळत नाही, एक दोन भेटले तरी खूप झाले, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आता समजा इथून मार्केट खाली आलं तर लगेच सेल करायचा विचार करू नका, थोडंफार ही लेवल सुद्धा आपण एक मार्क करू. सर म्हणता तुम्ही सेलिंगचाच विचार का करताय आता, तुम्ही म्हणताय बावीस हजारच्या वरती ह्या रेंजच्या वरती मार्केट टिकलं, तुम्ही सेलिंगचा विचार का करताय? ह्याच्या पाठचं कारण असं आहे की सेलिंग म्हणजे जवळपास मार्केट जे अजूनही ब्रेकआउट रेंजला आहे, ही जी लेवल अजून तोडलेली नाही, ही तुटली तर मग आपण म्हणू शकतो हा बाबा मार्केट जे आता आपण म्हणू शकतो किंचित का असं मार्केट आता एक चांगल्या बुमिंग मुवमेंटमध्ये थोडंफार सेलिंगचा विचार आपण करू शकत नाही. पण इथे सुद्धा सेलिंगचा विचार आपण टाळू शकत नाही. त्याच्या पाठचं कारण काय, अजून ब्रेकआउट तशी बघायला मिळाली नाही. जर फेल झाला ब्रेकआउट तर डेफिनेटली मार्केट विरुद्ध दिशेने आपल्याला बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्याचबरोबर ह्याच्या खालची जर लेवल पकडायची झाली तर मॅक्सिमम ही एक लेवल आहे, हे लक्षात असू द्या. ती म्हणजे कोणती, एकवीस नऊशे, एकवीस नऊशे पन्नास, एक बावीस हजारची रेंज आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर बावीस हजार बावन्नच्या आसपास. त्याचबरोबर ट्रेंड लाईन जी आहे ही कशी असणार आहे, ट्रेंड लाईन जी आहे ही आपली आता जवळपास ह्या रेंजच्या आसपास बघा किती व्यवस्थित आणि परफेक्ट झाली आहे, ती म्हणजे अशी असणार आहे, हे लक्षात घ्या. थोडाफार हिचा कलर आपण चेंज करून घ्या. आता क्लिअर कट बघायला मिळते मित्रांनो, बघा इथे व्यवस्थित की आता बाईंगचा जर विषय असेल तर लक्षात घ्या, निफ्टी तुम्हाला बाय करायची असेल ना, ह्या रेंजमध्ये ओपन होऊन जर वर जात असेल तर डेफिनेटली बावीस एकशे सत्तावन्नच्या वरती बाय करू शकता. बावीस दोनशेचं पहिलं टार्गेट घ्या आणि त्याच्यावरती बावीस दोनशे पन्नास, बावीस तीनशेचं टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतं. अन्यथा मार्केटचा गॅप ओपन झाला ह्या रेंजमध्ये कुठेतरी लगेच बाय करायचा प्रयत्न करू नका. बावीस दोनशेच्या वरती होल्ड करून जवळपास इथे ओपन होऊन जर जात असेल बिंदास बावीस दोनशेच्या वरती तुम्ही बाय करू शकता. हे दोन टार्गेट्स आरामात बघायला मिळू शकतात याच्यावरती होल्ड केलं तर, हे लक्षात घ्या. पण जर इथे ओपन झालं गॅप अप आणि इथून जर खाली आलं तर लक्षात घ्या ह्याच्या खाली कुठेतरी तुम्ही सेल करून थोडाफार एक म्हणू शकता अग्रेसिव्ह किंवा थोडाफार एक छोटे मोठे प्रॉफिट्स काढायचा म्हणत असाल तर डेफिनेटली वीस पंचवीस पॉईंटचं टार्गेटच्या पाठचं कारण काय, पाठचं कारण असं आहे जर समजा ह्या रेंजमध्ये गॅप अप झाला आणि इथे टिकलं नाही तर डेफिनेटली परत एकदा मार्केट ही जी लेवल आहे बावीस हजार एकशे पन्नासची ह्याच्या आतमध्ये जर मार्केट आलं मग जवळपास काय ही जी लेवल आहे ह्याच्यावरती टिकत नसेल तर डेफिनेटली या रेंज लेवलच्या आसपास या रेंजच्या आसपास रिजेक्शन झोन जास्त आहे, रिजेक्शन फोर्स जास्त आहे, सो मार्केट परत इथून थोडं परत या रेंजच्या आसपास कुठेतरी सपोर्ट घ्यायला येऊ शकतो किंवा ह्या ट्रेंड लाईनचा सपोर्ट कुठेतरी ते घ्यायला येऊ शकतो बावीस शंभर पर्यंत, हे लक्षात असू द्या. मग इथून काय तर बाउन्स बॅक झाला तर होईल, अन्यथा जर सेलिंगचा विचार म्हटला तर बावीस हजार शंभरच्या खाली टिकायला पाहिजे, पण त्याआधी ही ट्रेंड लाईन ब्रेक केली पाहिजे. याच्या खाली टिकलं तर बिंदास तुम्ही सेल बावीस हजार पन्नास पर्यंत करण्याचा प्रयत्न करू शकता. इनफॅक्ट सर्वात महत्वाची गोष्ट म्हणायचं असेल तर पहिला आता सपोर्ट जो आहे तो बावीस हजारचा हा पहिला सपोर्ट आहे, हे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट आपला बनतोय बावीस हजार पन्नास बावन्नच्या आसपासचा, हे लक्षात असू द्या. जर मार्केट ओपन व्हायच्या वरच्या निघालं तर बावीस शंभरची रेंज सुद्धा आपल्याला एक चांगली सपोर्ट बघायला मिळू शकतो. अन्यथा काय होईल, मार्केट जे आहे जर साईडवेज एक्सपायर राहिली तर बावीस दोनशे ते बावीस शंभर ह्या रेंजमध्ये साईडवेज एक्सपायर आपल्याला बघायला मिळू शकतो. सकाळच्या सत्रात जर मार्केट इथून खाली आलं तर डेफिनेटली बावीस हजार ते परत बावीस शंभर ह्या रेंजमध्ये कुठेतरी एक्सपायरी बघायला मिळू शकते, हे हे लक्षात असू द्या. ठीक आहे, पण जर गॅप ओपन वरच्या दिशेने गेलं तर डेफिनेटली ह्या रेंजमध्ये एक्सपायरी आपल्याला बघायला मिळू शकते. सो शक्यता आपल्या खूप आहेत, पण त्या दिशेने जसं मार्केट वर जात असेल त्या दिशेने आपल्याला जवळपास त्या रेंजचा किंवा त्या लेवलला त्या क्षणी काय होईल त्याची प्राइस ॲक्शन बघून आपल्याला ट्रेड केलं पाहिजे. ठीक आहे, माझ्यामध्ये तुम्हाला समजतंय, कारण मी काय म्हणतो उद्या जास्त हे करायचा प्रयत्न करू का, आज जवळपास थोडंफार ट्रेडिंग मार्केट आपल्याला बघायला मिळालेलं आहे. सो उद्या ह्याच्यावरती कुठेतरी टिकलं तर डेफिनेटली थोड्या वेळासाठी का असं नाही मोमेंटम चांगले बघायला मिळू शकते, कारण बावीस तीनशे एक रिजेक्शन झोन असणारच आहे. सो थोडंफार एक वीस पंचवीस पन्नास पॉईंटचा तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता कॉल आणि पुट साईडला. समजलंय निफ्टीचे अनालिसिस सरळ साध्या सोप्या भाषेत. ते उडी मारूया बँक निफ्टीला. बँक निफ्टीला मी सेटअप चेंज करणार नाही आहे, आहे तो सेटअप ठेवणार आहे. बँक निफ्टीची आज एक्सपायरी कशी झाली, साईडवेज झाली का? उत्तर आहे नाही, साईडवेज तशी झाली. ओव्हरऑल बघायचं वाटलं तर ह्या रेंजमध्ये साईडवेजच झाली आहे ती, पण इथे जवळपास का ही लेवल आपली ब्रेकआउट केली म्हटलं सत्तेचाळीस हजारच्या आसपास इथे प्रॉफिट बुक केलेला आहे. त्याच्यानंतर मार्केट बघा इथे जरी तुम्ही बाय केला असता, इथे जरी स्टॉप लॉस टाकला असता तर डेफिनेटली तुमचा स्टॉप लॉस खूप म्हणजे हेट झाला, पण आपल्याला टार्गेट त्याच्या दुप्पट इथे बघायला मिळालं वरच्या दिशेने, हे सुद्धा महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या. आता काय करायचंय, इथे बघा ह्याच रेंजच्या आसपास ट्रेड होताना बघायला मिळू शकतोय, बघायला मिळतोय. त्यामुळे ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊन कसं होईल हे महत्वाचं आहे. निफ्टी बँकचा जर विचार केला तर हे लक्षात घ्या. ट्रेंड लाईन आपली जी आहे निफ्टी बँकची ही अशी असणार आहे, हे लक्षात घ्या. सो आता निफ्टी बँकचा जर विचार असेल तर इथे थोडाफार विरुद्ध आपल्याला थोडाफार प्ले करावा लागणार आहे. विरुद्ध प्ले म्हणजे काय की जवळपास बघा ही लेवल थोडीफार आपण इथून खाली आणूया आणि जवळपास इथे अजून एक रेंज आपण ऍड करूया. ती रेंज म्हणजे कोणती, ती रेंज म्हणजे ही. ओके, माझ्या मते तुम्हाला लेवल्स बघायला मिळणार. सेहेचाळीस आठशे पन्नास ते सेहेचाळीस हजार सात सातशेची लेवल पकडूया. मार्केट ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं तर आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे. इथून ओपन होऊन वरच्या जात असेल तर ह्याच्यावरती बाय करून पहिलं टार्गेट हे घेऊ शकता. पण जर gap up Nifty bank open झाली सत्तेचाळीस हजारच्या आसपास या रेंजच्या आसपास, ठीक आहे, तर गॅप अप ओपन होऊन बिंदास जात असेल तर बिंदास कॉल बाय करा, आरामात टार्गेट तुम्हाला वरच्या बघायला मिळू शकतो. सत्तेचाळीस थोडक्यात काय, हा ब्रेकआउट जो हा सोपा नसणार आहे, हा ट्रेंडिंग ब्रेकआउट बघायला मिळू शकतो निफ्टीच्या अलावा बँक निफ्टी साईडला, हे लक्षात घ्या. ठीक आहे, उद्या एक्सपायरी निफ्टीची आहे पण बँक निफ्टीचं मी सांगतोय. ठीक आहे, त्याचबरोबर मार्केट जर इथून खाली आलं, ठीक आहे, तर डेफिनेटली काय करू शकतो, ह्याच्याकडे कुठेतरी पुट बाय करा, हे पहिलं टार्गेट घ्या, लगेच सेल करू नका, कारण ही जी रेंज आहे सेहेचाळीस हजार सहाशे ही चांगली सपोर्ट आहे, कारण इथे बघा किती वेळ येते, किती दिवस सपोर्ट घेतलेला आहे. सो आता सुद्धा ते करण्याचा प्रयत्न निफ्टी बँक करू शकतेस. त्याचबरोबर निफ्टी भविष्य उद्याचा विषय कसा आहे, उद्या निफ्टीला बँक निफ्टी खेचते का हे बघणं गरजेचं आहे, कारण निफ्टी जर ट्रेंडिंगमध्ये नसेल तर बँक निफ्टी खेचणार नाही, पण बँक निफ्टी जर ट्रेंडिंगमध्ये असेल तर निफ्टी बँक निफ्टीला अजून खेचून वरच्या नेऊ शकते, हे लक्षात असू द्या.
समजलं निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस. इथून जा थेट काही स्टॉकच्या अनालिसिसकडे. Adani Green, okay, Adani is coming back to track. So इन्व्हेस्टमेंटला सुद्धा चांगला स्टॉक आहे. ठीक आहे, कारण तुम्हाला काय एक गेन्समध्येच काढायचे प्रॉफिट, हे लक्षात घ्या. या स्टॉक्समध्ये जे स्टॉक्स पळतात तिथे जवळपास फंडामेंटलचा विचार करायचा नसतो, फायद्याचा विचार करायचा असतो, हे वाक्य लक्षात असतो. इंट्राडेचा विचार करायचा असेल एक हजार नऊशे तेहतीसच्या वरती टिकला स्टॉक तर चांगली बुमिंग मुवमेंट देऊ शकतो, तर ह्याच्यासाठी तयार राहा इंट्राडेसाठी. ठीक आहे, त्याचबरोबर आज ज्या शेअरने धुमाकूळ उडवलेला आहे तो शेअर म्हणजे आपण बघतोय रिलायन्स. आता तुम्ही म्हणाल सर निफ्टी का वरती गेले, निफ्टी वरती गेले याच्या पाठचं कारण जे आहे ती म्हणजे रिलायन्स. बघा कुठे होता आणि किती मुवमेंट आपल्याला रिलायन्समध्ये बघायला मिळाली. सो आता ही मुवमेंट जर कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली तीन हजारच्या वरती रिलायन्स टिकला तर बाय करा. इव्हन गॅप अप झाला रिलायन्स आणि गॅप अप होऊन जर तीन हजार बत्तीसच्या वरती टिकला तर तुम्हाला अजून मोमेंटम बघायला मिळू शकते वरच्या दिशेने. ठीक आहे, त्याचबरोबर आता आपण बघतोय ते म्हणजे आपल्या कोर्सबद्दल. मार्केट मराठीचा मेन कोर्सचे ऍडमिशन चालू आहेत, लवकरात लवकर तुमच्या सीट बुक करा. ठीक आहे, रजिस्ट्रेशन खालच्या दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुमची सीट लवकरात लवकर बुक करा. ठीक आहे, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या कोर्सच्या पूर्ण हायलाइट्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. ऑनलाईन कोर्स आहे, फुल टाइम सपोर्ट आहे, रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, लाईव्ह सेशन्स सेशन्स आहेत. त्याचबरोबर दोन महिन्याची पॅचेस ही आपण अजून सुद्धा एक्सटेंड तीन महिन्यापर्यंत होऊ शकते, लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर डिस्काउंट उतरून ती तेरा हजार चारशे नव्याण्णव फी आहे, ती सुद्धा तुम्ही जवळपास दोन स्टेपमध्ये पे करू शकता. एवढ्या सगळ्या सुविधा आपण कोर्समध्ये दिल्या आहेत, तर लवकरात लवकर तुमची सीट बुक करा. ठीक आहे, त्याचबरोबर ऑप्शन ऑप्शन बाईंगचा कोर्स आहे. बरेच सदस्य काय करतात, मार्केटमध्ये जवळपास नको तिथे ऑप्शन बाय करतात, कॉल्स घेऊन लॉसेसमध्ये एंडअप करतात. सो त्यांच्यासाठी ऑप्शन बाईंगचा कोर्स आहे, तीन हजार नऊशे नव्याण्णव लोवेस्ट फी आहे, चार हजार एका महिन्याचा कोर्स, लाईफ टाईम सपोर्ट, एका वर्षाचा सपोर्ट इथे दिलाय मी, पण खरं सांगायचं तर लाईफ टाईम सपोर्ट आहे. ठीक आहे, लवकरात लवकर तुमची सीट इथे सुद्धा बुक करा माझ्या मते. त्याचबरोबर मार्केट मराठीचं मेन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप सारे व्हिडिओ तुमच्यासाठी या आपल्या प्ले प्लेलिस्टमध्ये आहेत. सो जास्त सबस्क्रायबर्स वाढवा, आपल्या मार्केट मराठीला लाडक्या सपोर्ट करा. इथे तुमची मित्रांनो आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.